आज आपण संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक सातशे साठवर मी चिंतन मांडणार आहे. मंगलमूर्ती सुखधामा भक्ताचिया कल्पद्रुमा निवृत्तीच्या पुरुषोत्तमा नमो तुज. प्रथम मी संत श्रेष्ठ नामदेव महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली जगाची आई, या आईच्या चरणी साष्टांग दंडवत. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ आदिशक्ती मुक्ताबाई आई साहेब या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत. पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. मंगलमूर्ती सुखधामा भक्ताचिया कल्पद्रुमा निवृत्तीच्या पुरुषोत्तमा नमो तुज. कारण गाथा नामदेव महाराजाचा आहे. कारण समाधी सोहळा, कारण हे विशेष प्रकरण म्हणून नामदेव महाराजांनी सत्तर अभंग त्यांच्या गाथ्यामध्ये लिहिलेले आहेत. त्यापैकी तीन अभंग हे माऊलीचे आहेत. म्हणजे सदुसष्ट अभंगाचं जे चिंतन नामदेव महाराजांनी मांडलेलं आहे ते समाधी सोहळ्याचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. प्रत्यक्ष नामदेव महाराज कारण माऊलीच्या समाधी सोहळ्याला हजर होते, म्हणून जसं समाधी सोहळ्याला तिथं जे घडलेला वृत्तांत आहे तो घडलेला सत्य वृत्तांत संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी त्यांच्या गाथ्यामध्ये नमूद केलं आहे. म्हणून आज जो कारण माऊलीचा समाधी सोहळा सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी कारण आळंदी येथे साजर साजरा होत आहे, त्यानिमित्त माझ्या जीवनामध्ये कारण माऊलीच्याच अभंगावर, या तीन अभंगावर किंवा या समाधी सोहळ्यानिमित्त नामदेव महाराजांनी जे अभंगावर चिंतन मांडलेलं आहे, म्हणून सात दिवस माऊलीच्याच किंवा या नामदेव महाराजाच्याच समाधी सोहळ्याच्या अभंगावर मी माझ्या जीवनामध्ये चिंतन मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण माऊलींनी समाधी घेण्याचं कुठं ठरवलं होतं, कारण माऊलीला समाधी पंढरपूरमध्ये घ्यायची होती, पण भगवंतांना सांगितले की तुमची समाधीचं ठिकाण पूर्वीच निश्चित झालेलं आहे आणि ते कुठं झालेलं आहे तर आळंदीला निश्चित झालेलं आहे. म्हणून कार्तिक एकादशी झाल्यानंतर पंधरा दिवसाला येणाऱ्या एकादशीला माऊलींनी आळंदीमध्ये समाधी घेण्याचं ठरलं होतं. सर्व साधू संताला, भगवंताला, माता रुक्माई यांना सर्वांना आमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र त्यांचे दोन भाऊ, तीन भाऊ गुरु निवृत्तीनाथ यांची परमिशन घेतली नव्हती. मुक्ताबाईला, सोपानदेवाला माऊलींनी सांगितलं नव्हतं की मला समाधी घ्यायची आहे.
मग एकादशी दिवशी किंवा एकादशीच्या आदल्या दिवशी सर्व साधुसंत माऊली एकादशी दिवशी समाधी घेणार आहेत हे आळंदीला सर्व साधुसंतांच्या दिंड्या आलेल्या आहेत. निवृत्तीनाथाला आधीच ज्ञान होतं, ज्ञानोबाराय समाधी घेणार आहेत म्हणून ते उन्मनी अवस्थेमध्ये होते आणि उन्मनी अवस्थेमध्येच त्यांनी गुरुला परमिशन मागितलं आणि एकदम दचकन निवृत्तीनाथ महाराज, कारण आपल्या शिष्याला ज्ञानोबारायाला म्हणतात, माऊली तुम्ही फार मोठे झालात, माऊली तुम्ही फार मोठे झालात, घ्या समाधी, घ्या समाधी. म्हणजे समाधीमध्येच त्यांनी त्यांना परमिशन दिली. त्यावेळेस मुक्ताबाईला सोपानदेवाला ही हकीकत काही माहीत नव्हती. ज्यावेळेस मोठ्या भावानं गुरुनं परमिशन दिल्यानंतर ज्यावेळेस मुक्ताबाईला आणि सोपानदेवाला ही सर्व हकीकत कळाली मोठमोठ्यानं, कारण निवृत्तीनाथही त्यांच्या जीवनामध्ये कारण मोठमोठ्यानं रडू लागलेले आहेत. वैराग्याचे महामेरू असणारे निवृत्तीनाथ यांचा सुद्धा कारण बांधा फुटला म्हणजे त्यांना सुद्धा भान राहिलेलं नाही. मोठमोठ्यानं गैवरून रडायल्यानंतर सर्व साधुसंत रडतात, माऊली तुम्ही समाधी घेऊ नका. मग म्हटल्यानंतर माऊलीने कारण दोन दिवस एकादशी एकादशीपासून म्हणजे त्रयोदशीला समाधी घेतलेली आहे, म्हणजे सतरा अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे ह्या समाधीचा दिवस आहे. बारा वाजता माऊलीने संजीवन समाधी घेतलेली आहे आणि त्याचं तंतोतंत वर्णन नामदेव महाराजांनी केलेलं आहे. पहिले तीन अभंग जे आहेत, कारण माऊलीने आपल्या गुरुबद्दलचं वर्णन केलेलं आहे, म्हणून माऊली म्हणतात, मंगलमूर्ती सुखधामा भक्ताचिया कल्पद्रुमा निवृत्तीच्या पुरुषोत्तमा नम तुज. कारण सर्व जीवाचे शुभ कोण आहेत? माझे गुरु निवृत्तीनाथ हेच आहेत. तेच या जगाचे भगवान आहेत, तेच सर्व सुखाचे धाम आहेत, तेच सर्व सुखाचे निवासस्थान आहेत. सर्व भक्तांनी कारण त्यांच्या जीवनामध्ये किंवा सर्व जीवानं माझे गुरु निवृत्तीनाथ यांची भक्ती करावी, त्यांची प्रार्थना करावी, कारण ते कल्पतरू आहेत आणि ते कल्पतरू असल्यामुळे तुमच्या मनामधील जी इच्छा आहे ती पूर्ण करतात, भक्ताची करतात, जीवाची करतात. कारण उदार असणारे माझे गुरु निवृत्तीनाथ हे सर्वोत्तम पुरुष आहेत. कारण कसे आहेत निवृत्तीनाथ? पुरुषोत्तमा, पुरुषोत्तमामध्ये सर्व पुरुषामध्ये शूर वीर सर्वश्रेष्ठ असणारे माझे गुरु निवृत्तीनाथ.
हेच श्रेष्ठ आहेत त्यांच्या चरणी, कारण ज्ञानोबाराय साष्टांग दंडवत घालतात. असं अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, विद्यासागरा वैरागरा संकटी माऊली ज्ञानेश्वरा, भरीत दाटले अंबरा तो तू योगेश्वरा मोक्षदायी. माझे गुरु निवृत्तीनाथ हे विद्येचे सागर आहेत, ज्ञानाचे सागर माझे गुरु निवृत्तीनाथ आहेत. त्यांच्यामुळेच माझ्या जीवनामध्ये मला ज्ञान झालेलं आहे. म्हणून माझ्या जीवनामध्ये ते कसे आहेत, ते वीतराग आहेत, वैराग्यवान आहेत, मोह मोहपाशाच्या बंधनामध्ये ते कधीच अडकलेले नाहीत. त्याच्यापासून ते सदैव अलिप्त असणारे, कारण वैराग्याचे महामेरू असणारे. तुमच्या जीवनामध्ये कसलंही संकट आलं तर त्या माझे गुरु निवृत्तीनाथाला शरण जावा. तुमच्या मनामधले सर्व संकट निवार निवारण करण्याचं ते काम त्यांच्या जीवनामध्ये करतील अशी ग्वाही, कारण माऊली त्यांच्या जीवनामध्ये आपल्या गुरुबद्दल देतात. आता माऊलीचे गुरु एवढे श्रेष्ठ आहेत तर माऊलीही काही कमी आहेत का? कारण मी सत्य उदाहरण देतो. भगवान गडदे पंढरपूरला त्यांचा मठ आहे. त्यांची आषाढी कार्तिकी वारी आळंदीहून पंढरपूरला येते आणि त्यांच्या वारीमध्ये एक औरंगाबादचा डॉक्टर, एम डी डॉक्टर आहे. आता डॉक्टर म्हणल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये त्यांना मूळ मूलबाळ व्हायला तयार नाही. आता डॉक्टरला त्यानं सर्व तपासण्या करून पाहिल्या, सर्व त्याच्या जीवनामध्ये त्याला यश मूल होणारच नाही हे निश्चित झाल्यानंतर त्याची भक्ती माऊलीकडे दृढ झाली आणि तो माऊलीची वारी करू लागला. माऊलीला त्यानं मनोकामना केली की मला मुलगा व्हावा. माऊलीनं त्याचं मनोरथ पूर्ण केलं. आज मी त्या दिंडीमध्ये जातो तर तीस वर्षानं तो डॉक्टर, कारण त्याचं ॲम्ब्युलन्स गाडी घेऊन चार सिस्टर सोबत असतात आणि सर्व गोळ्या औषध सलाईन घेऊन सर्व वारकऱ्याची तो निस्वार्थपणे सेवा करतो. कारण त्यांचे कारण ज्ञानराज माऊली जर संकटाला आपल्या जीवनामध्ये धावून येतात. माझ्या जीवनामध्ये मला अनेक अनुभूती माऊलीच्या आलेल्या आहेत. मी काय माझं मोठेपण सांगत नाही. म्हणून माऊली हे आपल्या जीवनामध्ये ही आई आहे. आई कसलाही गुन्हा लेकराचा माफ करते. मग त्यांचे गुरु तर, कारण वैराग्याचे महामेरू आहेत. भगवान शिवाचा अवतार आहे. भोळा शंकर शिव भोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिव नाम तयान बाधे क्रोध काम. कारण वाचेनं फक्त त्या भगवान शिवाचं नाम आपल्या जीवनामध्ये गात राहावं. तेच योगेश्वर आहेत, ते मोक्ष देणारी कामधेनू आहेत. आपल्याला मोक्ष जर प्राप्त करून घ्यायचा असेल, माझे गुरु निवृत्तीनाथ यांना शरण जावं, त्यांची भक्ती करावी. तुमच्या जीवनामध्ये येणारं हर संकट माझे गुरु निवृत्तीनाथाला सांगावं, ते तुमचं संकट निवारण्याचं काम नक्की करतील अशी ग्वाही कारण माऊली या अभंगाच्या दुसऱ्या चरणामधून देतात. माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात, मती चालविली रसाळ, संत श्रोतिया केला सुकाळ, दिदले पुरुषार्थाचे बळ, ते तू केवळ संजीवन. आपल्या गुरुचं किती मोठेपण, कारण माऊली सांगतात मती, कारण मी मतिमंद बुद्धिमंद असलेला माझ्या जीवनामध्ये, कारण मला चालविली भूतकाळामधलं आठवतात, कारण भी भिंत चालविली, माऊलीनं चालविलं नाही, कारण निवृत्तीनाथांना आज्ञा केली म्हणून माऊलीनं भिंत चालवली. त्यांच्या जीवनामध्ये निर्जीव असणारी भिंत चालविण्याची आज्ञा कारण मला माझे गुरु निवृत्तीनाथ याने दिली, ते बळ माझ्या जीवनामध्ये त्याने दिलं आणि म्हणून माझ्या जीवनामध्ये हे भिंत चालवीस. कारण माऊली सांगतात संत श्रुतिया केला सुकाळ, कारण त्यांनी ज्ञानाचा एवढा सुकाळ करून दिला, दिले पुरुषार्थाचे बळ, ते तू केवळ संजीवन. आता ही संजीवन समाधी घेण्याचं जे सामर्थ्य माझ्यामध्ये कुठून आलं, योगामधली अत्यंत जटिल असणारी प्रक्रिया संजीवन समाधी, हे माझे गुरु निवृत्तीनाथ यांच्या कृपा आशीर्वादानेच हे बळ माझ्या जीवनामध्ये आलेलं आहे. त्यांची वाणी रसाळ आहे, ते ज्ञानाचे सागर आहेत, वैराग्याचे महामेरू आहेत, तेच त्यांच्याच अंगी खरा पुरुषार्थ आहेत आणि त्या पुरुषार्थाचं बळ त्यांनी मला माझ्या जीवनामध्ये दिलेलं आहे असं माऊली अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, अमृतानुभव आनंद लहरी, ग्रंथ सिद्ध केला ज्ञानेश्वरी, संस्कृत प्राकृती वैखरी वदविली माझी. कारण सांगतात की अमृत अनुभव, कारण अमृत अनुभवसारखा ग्रंथ श्रेष्ठ कठीण असणारा ग्रंथ, दहा प्रकरणाचा अत्यंत अमृत अनुभवचा श्रोता वेगळा आहे, अनुभव अमृत अनुभवचा वक्ता वेगळा आहे. उच्च कोटीच्या लोकांसाठी हा अनुभव अनुभव अमृत हा ग्रंथ आहे, म्हणून त्याचा श्रोता वेगळा आहे, त्याचा वक्ता वेगळा आहे. असा ग्रंथ आनंद लहरी देणारा, कारण ते माझ्या वाणी वाटोतेने वधवून घेतला.
ग्रंथ तो सिद्धीस नेला. पुन्हा ज्ञानेश्वरी जी संस्कृतमध्ये असणारी भगवद्गीता, जिचे सातशे श्लोक संस्कृतमध्ये, तिची वैखरी म्हणजे माझ्या वाणीला ताकद दिली. म्हणून त्या अठरा अध्याय नऊ हजार तीस ओव्याचं मी माझ्या जीवनामध्ये जी रचना केली ते माझे गुरु निवृत्तीनाथ यांच्या कृपा आशीर्वादानेच माझ्या जीवनामध्ये त्याचे माझ्या वाणीला बळ आलं. माऊलींनी अनेक अभंग केले, हरिपाठ केला, पसायदान केलं, सर्व ज्ञान माऊली म्हणतात माझं नाही ते माझे गुरु निवृत्तीनाथ यांनी माझ्या मुखावाट ते वधवून घेतलेलं आहे. किती आपल्या गुरुचा महिमा गास वर्णन करतात, किती आपल्या गुरुला त्यांच्या जीवनामध्ये मानतात, किती गुरुच्या प्रती लीनता आहे माऊलीची. कारण त्यांच्या अभंग, गवळण, हरिपाठ, ज्ञानेश्वरी, अमृत अनुभव तुमच्या जीवनामध्ये वाचा. कारण ज्ञानेश्वरीमध्ये दहा पाच ओळी तर त्यांचं गुरुचंच वर्णन असतं. अशी माझ्या वाणीला बळ माझ्या गुरुने माझ्या जीवनामध्ये दिलेलं आहे, असं माऊली अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये माऊली म्हणतात, आता मोक्षाची वाटा, पहिला षडचक्र चव्हटा, आज्ञा द्यावी वैकुंठा ज्ञानदेव म्हणे. आता आता सहज शब्द ज्ञानोबारायांनी त्यांच्या जीवनामध्ये कधीच उच्चारलेला नाही. आता म्हणजे त्यांचे गुरु निवृत्तीनाथाला म्हणतात, हे प्रत्यक्ष माझे गुरु हे मोक्षाचं दार आहे. माझ्या जीवनामध्ये हे मोक्ष प्राप्त झाला असेल, माझ्या जीवनामध्ये वाणीला माझ्या ही रसाळ वाणी माझ्या जीवनामध्ये जी झाली ते माझे गुरु निवृत्तीनाथ यांच्या कृपा आशीर्वादाने झाली. म्हणून हे षडचक्र, षडचक्र म्हणजे जे सहा चक्र जे म्हटलेलं आहेत, मोक्षाची वाट जे षडचक्र आहेत, चक्र म्हणजे हे सहा चक्र जी ऊर्जा आहे, मूलाधार चक्र, स्वादिष्ट, मणिपूर, अनाहत, विशुद्ध आणि आज्ञा हे सहा जे चक्र आहेत, या चक्राचा रस्ता मला माझ्या गुरुनी दाखविला. त्याच्यामध्ये हे संजीवन समाधीचं ज्ञान माझ्या गुरुच्या, कारण त्यांच्याकडून माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त झालं. आता मी वैकुंठाला जात आहे. आता माझ्या जीवनामध्ये माझ्या गुरुने मला आज्ञा द्यावी, मला परवानगी द्यावी, अशी विनंती आपली गुरु निवृत्तीनाथ यांच्या चरणी त्यांचे शिष्य ज्ञानराज माऊली जगाची आई हे विनवणी करतात. असं नामदेव महाराजांनी समाधी सोहळ्याच्या, कारण अभंगामध्ये हे चिंतन मांडलेलं आहे. हे झालेलं चिंतन संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली, कारण यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून ज्ञानराज माऊली, त्यांचे गुरु निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, संत श्रेष्ठ नामदेव महाराज, सर्व साधू संतांच्या चरणी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या जीवनामध्ये अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला. पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम.